आत्ता मालिकेत पुढे काय ट्विस्ट येणार? कारण की आत्ता ती जिंकली, आता वेगळं काहीतरी एक घडून येणार. सो ते काय असेल, थोडी हिंट तरी, की आत्ता मालिकेचा ट्रॅक किंवा मोठा ट्विस्ट कोणता येईल असं वाटतं?
तुला माहितीये?
नाही.
तुला माहितीये?
जिंकली एवढंच माहिती. तुला माहितीये? तुला पण नाही माहिती.
पण मग हे जिंकण्याचं श्रेय कोणाला जाईल?
No, that is a surprise for us.
ती जिंकण्याचं श्रेय, कारण की हो.
ऑफकोर्स सावलीला. आमच्याकडे काहीही झालं तरी, म्हणजे चांगलं झालं तर ते सावलीमुळे असतं आणि वाईट काही झालं तर सावलीला दोष देतो आम्ही.
हो हो हो.
नाही,
सावली आमची पंचिंग बॅग आहे. <laughs>
पण
तिलोत्तमा म्हणून I think आम्ही एक सीन केलाय जिंकल्यावर, तू सारंगला क्रेडिट देतेस की म्हणजे तिलोत्तमा म्हणून की माझा मुलगा, कारण तिने मला स्वीकारलं नाहीये, तर हे सगळं श्रेय माझ्या मुलाला जातं.
मुलगा माझा लेक. येस.
पण हे सुद्धा तीच करू शकते. बोलते ती, माईक माझ्याकडे धरलाय बघ. हे सावली करू शकते.
अरे हो.
पण एक शेवटचं विचारायला आवडेल की आता ती एवढे घरात आली आणि आता घरात राहते, तरीही ती आवडत नाहीये. सो घराबाहेर काढण्याचं काही प्लॅनिंग आहे सध्या?
तुला माहितीये?
नाही, पण असं तिलोत्तमा म्हणून काय वाटतंय की पुढचं तर आता कोणालाच नाही माहिती, पण तिने घराबाहेर जावं किंवा तुम्ही तिला हकलावं असं काय आहे? असं काय वाटतंय तिलोत्तमाला?
मला तर खूप म्हणजे मला नाही, Sulekhaला नाही वाटत, तिलोत्तमाला खूप वाटतं की ही नकोच आहे मला घरामध्ये आणि माझे प्रयत्नच चालू असतात कायमस्वरूपी, पण ते कधीच यशस्वी होत नाहीत, झाले नाही आहेत.
करेक्ट.
आणि कायम मला असं वाटतं, Sulekha म्हणून असं वाटतं की तिलोत्तमाचे कधीही हे सगळे प्लॅन्स हिला घराबाहेर काढायचे यशस्वी होऊ नयेत. कारण एक म्हणजे Sulekhaला प्राप्ती खूप आवडते आणि तिलोत्तमाला इव्हेंच्युअली, serial आहे, तिलोत्तमा इव्हेंच्युअली सावलीला एक्सेप्ट करणारच आहे.
करेक्ट. हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिला जर का बाहेर काढलं तर सारखं हिला भेटायला किंवा हिच्याबरोबर सीन्स करायला दुसरीकडे जायला लागेल आणि मला लोकेशन खूप आवडतं, मला इथून कुठेही बाहेर जायचं नाहीये.
पण आता एक असं वेगळा विचारते की आता सध्या वारीमय वातावरण सगळीकडे सुरू आहे आणि आत्ताच तू वारीचा अनुभव घेऊन आली आहेस आणि मगाशी आपण बोललो की सतत 3 वर्ष तू या वारीचा अनुभव घेते. कसा होता यावेळेसचा अनुभव तुझा?
खूप छान होता आणि मी स्वतःला विठुरायाची फेवरेट किंवा आवडती समजेन, कारण हे तिसरं वर्ष आहे मला वारीला जायला मिळतंय आषाढी एकादशीच्या दिवशी. आणि लास्ट 2 इयर्स तर मी डायरेक्ट मला मंदिरात दर्शन मिळालं होतं सिरियलच्या निमित्तानेच. आणि ह्यावर्षी सुद्धा आता आम्ही जाणार आहोत, 2 दिवस आपलं शूट आहे, शूटच्या निमित्ताने तिथे जाणार आहोत. एक्सायटेड आहे, पण तिथे वारीला गेल्यावर ना खूप वेगळं फील होतं. कितीही दमून जा तुम्ही, तिथे गेल्यावर त्यांची जी एनर्जी असते ना, म्हणजे प्रत्येक वारकऱ्यामध्ये मला माझा विठुराया दिसतो. खूप खूप छान असतं.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.